भांडण आहेत. एक मिनिट, एक मिनिट.
तुम्ही बोल नका.
बाय बाय डोकं टाकला तो आपटायचं
उचलून आपटीन,
ओय
म्हटलं ना तुला कसं सांगलं बाय.
उचलून आपटीन.
ए, तुला कळत कसं नाही? माझ्या पप्पांशी असं बोलू नको तू.
देतो देतो देतो.
मी आज काही करून आहे ना हिला बोलणारच आहे. तुला जमत असलं लग्न कर माझ्यासोबत, नाहीतर माझा विषय सोडून दे, मी दुसरी तरी बघतो पोरगी. दोन वर्ष झाले हिच्या भरोश्यावर बसलोय,
कधी आला तू?
आत्ता आलो.
हा का? काय झालं एवढं तोंड पाडायला लगेच?
मग काय करू मी, तसं राहू का बिगर लग्नाचा?
मग मी काय लग्न झालेली आहे का? मी पण बिगर लग्नाचीच आहे ना.
तुला वाटत नाही का लग्न व्हावं आपलं?
अरे बाबा, मस्त वाटतं मला लग्न हवं, पण आता घरी कसं बोलणार मी, तूच सांग.
घरी बोलून काही फायदा आहे का? मी बोललो होतो, घरचे म्हणजे नाही ती पोरगी नाही करायची,
मग का पण?
ती तुझी मोठी बहीण नाही का पळून गेली, त्यांना वाटतं तू तशीच असल.
हा, मग हा तुझ्या घरच्यांचा प्रॉब्लेम आहे, ठीक आहे.
तुझ्या घरी बोलली का तू? बोलली का?
नाही बोलले
मग
आणि सांगितलं तरी ते चिडचिडच करतील. ते काही लगेच बोलणार नाही का हा जा बाई कर लग्न.
मग काय करायचं, पळून जायचं का आपण, सांग मला.
नाही रे, पळून नको जायला.
मग
तुला काही सोपं वाटतं का ह्या सगळ्या गोष्टी?
हे बघ, मी काय राहू शकत नाही तुझ्याशिवाय बरं का. तुला माहिती आहे माझं किती प्रेम आहे तुझ्यावर.
अरे बाबा, मला माहिती आहे, माझं पण तुझ्यावर मस्त प्रेम आहे. तुला कळत कसं नाहीये? आणि तू आले आले काय रे ही गोष्ट घेऊन बसलाय? तुला कळत कसं नाहीये?
मग
आले आले माणसाने जरा प्रेमाने बोलावं, ते सोडले, आले आले तोंड पाडून बसले.
अगं दोन वर्ष आता प्रेमच केलंय ना आपण, लग्न करायचं नाही का आपल्याला? का प्रेमच करायचं फक्त?
जर मला लग्न नसतं ना करायचं तर मग मी दोन वर्ष तुझ्यासोबत कशा राहिले असते? टाइमपास करून कधी दोन तीन महिन्यातच गेले असते निघून.
मग आता काय करू सांग?
काय नको करू तू. आणि हे काय फुलांसोबत खेळत बसलाय तू? हा, जाऊन दे, खुश हो, चल.
अगं लोकांनी टाकले पाहिजे ना आपल्यावर फुलं, अक्षता. आपणच घेतोय आपल्या अंगावर टाकून.
आता मग काय करू मी? हा, जेव्हा घरी माहित पडेल ना तेव्हा मी करू रे आपण लवकर लग्न. तू टेन्शन नको ना घेऊ अजिबात.
मला नाही रा- मला करमत नाही अजिबात.
अरे मला पण नाही करमत रे तुझ्याशिवाय. मला मस्त इच्छा आहे तुझ्यासोबत लग्न करायची, खरंच सांगते मी. माझं पण ना तुझ्यावर खूप प्रेम आहे रे.
मग एक काम करते का तू, घरी सांगूच नको तुझ्या, तू डायरेक्ट निघून ये माझ्याकडे, आपण आहे ना कुठेतरी बाहेर राहू, एखादा फ्लॅट वगैरे घेऊन.
हम्म. अरे तुझं कधीच हेच चाललंय. तू हे डोक्यात विचार का नाही आणत? आपण घरच्यांना समजू आणि मग लग्न लावूयात, अरेंज मॅरेज करूयात ना आपण.
अगं पण घरच्याला समजलं पाहिजे ना. हा?
तुला तर ना काही कळतच नाही खरं बोलत बरं का.
हम्म.
तुझं डोकंच चालत नाहीये मुळात.
अगं डोकं चालतंय पण
तुझ्या डोक्यात ना फक्त एवढंच आहे, पळून जाऊ पळून जाऊ पळून जाऊ पळून जाऊ. अरे त्याला काहीतरी लिमिट असतं ना. फक्त तेच जर अं, डोक्यात धरलं तर तेच आपल्या डोक्यात राहणार ना.
हे बघ, मी फक्त अजून एक महिना वाट बघणार आहे बरं का. लग्न करीन तर तुझ्या सोबत, नाहीतर बघ मी माझ्या जीवाचं काही बरं वाईट करून घेईन.
अरे येडेच का रे तू? असं काय पण ना बोलू नको, समजलं ना? आपण करू लग्न, बस एका महिन्याच्या आतच लग्न करूयात आपण.
हा
हम्म, तू टेन्शन नको घेऊ.
बघ बर का.
हा रे. बरं आता हे ना, हे तुझं आहे ना पडकं तोंड आहे ना, सोड चल.
अगं इकडं कपड्यात गेलेत फुलं.
<laughs> आता घरी जाऊन काढते. अरे काय?
लग्न करायचं बरं का आपल्याला.
हा रे करू रे.
हा नक्की?
हा करू. हा ना.
हा
हम्म, बरं चल आता जाते मी घरी.
हा जा जा.
हा.
<laughs>
<laughs> आता लगेच खुश झाला आहे का नाही?
चल बरं येऊ का?
हा जा मग तू.
तेवढं मनावर घ्या,
हा रे बोलले ना तुला एका महिन्याच्याच करू.
नाहीतर हे बघ रात्रीतून गायब करीन तुला मी.
हम्म, लय शहाणा.
हा बघ ना तू, तुला कळन मग.
काय चोर आहे का गायब करायला? हम्म, बरं जा आता.
हा जमल.
हा चल बाय.
बाय.
हाय यांचं आहे ना, यांचं लय चालू आहे. कोण आहे घरात?
काय
कोण आहे बाहेर? ये ये बाहेर.
काय काय झालं?
तुझ्या बायकोला बोलव, तिला शाजोखारी गप्पा करती, बोलव तिला बाहेर.
मा बायकोला
हा
काय कसला आवाज आहे एवढा?
काय केलं मा बायकोला? काय केलं मा बायकोला?
काय केलं माझी, काय केलं माझी?
कस
मग
हा आवाज
कसला आवाज एवढा? आणि
एवढं काय?
माझी, अरे आवाज म्हणजे आवाज का काय तुम्ही धीरे धीरे दाबून ठेवता का मग आम्हाला?
अरे थोडा खाली आवाजात बोल ना. हा? काय बोल राहिले तू म्हणजे काय?
अहो पण झालं तरी काय एवढं भडकायला, मला ते समजत
हा? काय काय
हा
नाही.
झालं काय तो सांग.
हा मी काय म्हणतो, ल- लय झाली असेल ना तर येरीमध्ये येरीत लुटून द्या.
ये का खाली ये, ये खाली ये. काय लय झालं आम्हाला? काय झालं बोल.
हा तुला पूर्ण महापर नादी लावलंय.
काय
हा महापर येडा केला तुला पूर्ण.
काय का तुम नाही नाही तुमचा पोरगा काय कुकुळबाळ आहे का?
तो डोक्यात काय फरक पडला काही?
हा सारखे फोन लावून मुलगी, सारखे फोन लावून त्याच्या घरात लक्ष लागा ना.
तुम्हाला कसं माहिती? तुम्हाला कसं माहिती ते सांगा.
मी डो- स्वतः डोळ्यांना पाहिले,
डोळ्याने बघितलं?
काय रताळ पाहिले तो? काय पाहिले?
मी पाहिले स्वतः.
हा
हा का महापोरला घेऊन तू तांबडे वावरमध्ये बसली होती.
अहो मग तुझ्या पोराला बांधून ठेवायचं ना तिकडे.
हा हा मी काय तो तुझ्या पुराला अवसास असं तर तिला लग्न करून दे.
तुम्ही काय माझ्या पोरीचे नावं ठेवताय का? तुम्ही नीट बोला.
ए माय पोर अजून लागणार जोगती नाही.
महापोरा कुसा करतोय,
हा
हा माय पोर शिकते अजून.
महापोरा कुसा खेळतोय त्याचे ते. हा शिकते ना मग शाळा शिकव का तू हे पोर महापोरला शिकायला गेली.
हा महापोरीला अजून त्यातलं काही ज्ञान नाही. हा तो पोर शिकत असेल महापोरीला,
काय बोलताय?
हा नाही नाही माझा पोर लाईन येते, दुधला तांदूळ आहे.
तू नको शिकू जरा. हा
हो
तुला सांगतो
माय पोर
हा मग बांधून ठेवायचं त्याला घरामध्ये, कशा बाहेर त्याला पाठवत मला
हा तो वळू काला,
तो का
सांगा बघू.
तो
अ,
तू पोर मोकळे.
वळू, तो वळू काला सोडतो,
व्यसन घालायचं ना त्याला.
हा वळू काय मी तुझ्यावर नाही सोडला.
तो वळू काला सोडतो बाहेर. हा हा
मी मी काय होतो, तुही पोर आहे ना, तुमच्या पोराला तुम्ही ताकी द्यायची, तुमच्या पोराला तुम्ही ताकी द्यायची.
हा काय ताकी द्यायची
मग तुम्ही तुमच्या पोराला ताकीद द्या ना, मला अशा शहाणपणा शिकवताय.
माझ्या पोराच्या कुस्त्या लावल्या कुस्त्या, त्याचा कस उतरून जाय कस.
हा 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 कस उतरून जाईल.
कोणत्या तो पोराच्या?
हा जर तो तालमीत पडला तर
हा
हा हा म्हणूनच म्हटलं त्याला अंधेर दे, अंधारे खोलीत ठेव त्याला,
मावर नाक कापी नाक खाली होईल.
हा
हा ही जाते तुझी पोर त्याला सा- गवशीत गवशीत.
बाहेर नको काढू. हा
हे बघा, तुम्ही माझ्या पोरीची नावं ठेवायची मी ऐकून घेणार नाही, समजलं ना?
हा
जास्त बोलू नका.
माई पोर अशी नाही जरा
नाही नाही तुझी पोर तशी नाही ना.
हा आणि ती कुणा
रस्त्याने चालली ना तर इकडे तिकडे सुद्धा पाहते, सरळ
हा
हा
रस्त्यानेच पाहते.
हा
ती कुणाच्या अध्यात मध्यात पण
हा
येडी झाली येडी, मा पोऱ्या करता येडी झाली ती.
नसते.
हा
हा तुमचा पोरगा लय शाहरुख खान आहे ना, शाहरुख खान आहे, लय मोठा अनिल कपूर ना तुमचा पोरगा.
ये हा शाहरुख खान मग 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 काही बाळली एक का माप
हा
कोणा बाळली त्याच्या भाकर चाटत ते.
माप या बाय माकड
हा
हा हा?
जाटे बिगर जाटे म्हणू का
झिपऱ्या झिपऱ्या झिपऱ्या.
हा?
जे प्रतर तुला पुला आवडला तो आवडला
हा? हा.
हा हा काय ना तिला आवडत तिला, समजलं
तो. हम्म.
माकड तोंड्या.
ना?
हा
मा-
हा?
उगाना माझा नवरा करून नाही दिला.
हा.
हा माझी पोरगी एकदम माधुरी दीक्षित दिसते,
हा
येड्या
श्रीदेवी दिसते,
हा
महापुरीचा तळपाय आणि
समजलं ना?
हा
हा हा आणि
तो पोराचा बुचकाट
हा
पाय बघ माझ्या पोरीचा.
आणि चालला शिकवायला.
मा परजांचे गुण आहे गुण.
हा?
हा
कोणी देता का कोणी देता?
हा अरे लय तुझ्या पुरी सारख्या लय त्याच्या मागे हिंडत
हा? तीस बत्तीस वय झालं
हा
लय हिंडत त्याच्या माग.
तरी कोणी द्यायला अजून?
हा लय.
हो माकड.
अहो, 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 काय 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 का
हा? का का कुठे गेलती तू? कुठे गेलती तू?
हम्म?
अहो काय चाललंय?
हा?
किती कालवा, आजूबाजूचे लोक बघायला लागले तुम्हाला.
याच्या पोराबरोबर तू काय काय अ, ब- कुठे भेटली होती का?
कोण होते?
आता पोरा ए तू कोण कोण म्हणजे?
हम्म?
अगं सुहासचा बाप नाही काय तू पण अशी करतेस.
हा?
अ, मी काय बोलते ते जाऊ देत. अ, ब- ब- बा अ,
स्वतःचा बाप आहे ना. मग काय करते असं त्याचे म्हणजे काय?
अहो ते अहो आपलं माहित आहे ना आपलं.
हा? असेल त्याचा बाप आपल्याला काय घेते ती?
अहो
अहो पण तुम्ही माझ्या घरापर्यंत का म्हणून आले?
हा?
तू महापुरा तांबड्यात काय घेऊन बसली ती?
का- काय
ओ मी नव्हतं घेऊन बसले, समजलं ना?
हम्म? हम्म?
एक मिनिट, आमच्या दोघांचं ना प्रेम आहे, काही घेऊन बिऊन बसलो नव्हतो आम्ही.
ऐक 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 ऐक.
काय आहे?
तुझ्या तर आता
अगं मम्मी, आ!
आठ आठ आठ. हा?
अगं अगं
काय बोललीस काय बोललीस काय बोललीस तू काय बोललीस काय बोललीस हा काय बोललीस काय
काय आहे? हा?
अगं मम्मी तुला सांगितलंय ना मी, शांत बस, मला मारू नको.
बोललीस काय सांगितलंस? हे मला सांगितलं होतंस का तू प्रेम वगैरे आहे ते? हा त्या झिपरा बरोबर?
मग काही नव्हतं सांगितलं का?
हा
हा?
मग
मला तो अजिबात आवडत नाही, समजलं ना?
अरे त्याचा असं किती जरा सगळे लपडे झाले, किती जरा सगळे उद्योग करतो तो. अन काय आवडला तुला तो?
मग मी काय करू, मी काय करू त्याच?
हा? अरे बाप आहे तेच आणि पोर आहे तेच
हा
अरे बापाने काय केलं?
ना. नीट बोल जरा नीट.
मी काय म्हणतो महापोरानं काय करू?
तो बाय. हा?
तू पोरका महापोरा मागे हिंडती.
ओ मी काय तुमच्या पोराच्या मागे नाही हिंडत ते
हा?
तो अहो पण तो काय लहान
समजलं ना? आमचं प्रेम आहे,
हम्म?
अहो पण तो काय लहान आहे का?
प्रेम आहे, आम्हाला लग्न करायचंय.
प्रेम जाळून टाक, जाळून टाक.
जाऊन टाक म्हणजे काय?
हा.
अहो प्रेम आहे बाबा ते. हा
हे बघा एवढं
काला माहिती का प्रेम? चंपे काला माहिती आहे
प्रेम कायला म्हणतात?
आता आपलं पण प्रेमाचंच लग्न झालंय, काय तुम्ही आता मला समजावताय क- क- प्रेम म्हणजे काय? <laughs> लाज वाटते हो मला बोलायची.
तुला? माहिती का रे?
हम्म?
तुला माहिती प्रेम कसं?
मला माहिती आम्ही लग्नाच्या आधी केलं ते प्रेम मा बायकोचं, मग आम्ही लग्न केलं.
हम्म केलं ना लग्न आता तसंच घर नाही नाही तसंच घरी जा
मग तो पोराला ते शिकवलं का?
नाही नाही.
मग
आणि पोराचं लग्न करा, समजलं ना?
हा हा?
तसंच घरी जाऊन पोराचं पण लग्न करा. जा जा, आमची पोरगी आहे आमच्या पाशी.
जा निघा.
अरे मम्मी,
आम्हाला आम्हाला कसं तर ताब्यात ठेवायचं ना ते आम्ही तिला बघू.
हम्म.
अगं नाही नाही,
आता हिला आहे ना घराच्या बाहेर पाडायची ना अजिबात,
राहू दे राहू दे.
अगं थांब, नाही अगं
समजलं ना?
मा पोऱ्या आहे ना, मा पोऱ्या अशी तब्येत होती
मम्मी,
हा.
त्याच्या डोक्यामध्ये फॅट बसली गडी असा होत चाललाय. कुस्ती लावली कुस्ती एकावन्न हजारी एकावन्न हजारी एकावन्न हजारी कुस्ती त्याची
अरे तो विचार करतो लग्न होता का नाही म्हणून त्याच्यामुळे अशी बारीक झाली. हा.
बरोबर
नेमेले जर.
बरोबर आहे की नाही?
बरोबर बोललात तुम्ही.
हा.
हा
हम्म पैसे
तो विचार करतो विचार.
हम्म.
हम्म
अहो पण तुम्ही का भांडताय? प्रेम केलंय आम्ही, आम्ही आमचं दोघं बघू ना, तुम्ही दोघं का भांडताय?
कोण?
ही सून मला शोभणार नाही.
मी मी त्याच्या तो लग्न करू देणार नाही.
हम्म.
हा.
मला करायचंय त्यासोबत
हा
काय का झाल्या?
हॅलो, हा कुठे आहे सुहास?
अजिबात नाही करू देणार.
लवकर ये बरं इकडे तू, लवकर ये बरं.
हा? कोणाला बोलितो?
मा पोराला बोलतो.
काला बोलतो? तो घरी जाय, इकडे नको बोलू, तो घरी निघ, तिकडे
हा जा जा तुमच्या तुमच्या
नाही आहे ते इकडे
मिटिंग आहे.
ए आमच्या
पाणी.
हा, माघारा पुढे नको तमाशा.
घरी तमाशा नको आहे, इथून निघा निघा. हा निघा इथून चला.
तमाशा
हा,
हा काय करायचं ना नाही.
त्याला येऊ तर मिळत बसता रे.
काल बोलतो
हा तिकडं उलटा पाला,
नाही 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 नाही,
माघारी? लोक काय, लोक काय म्हणती, बाबरावच्या घरी
तिकडं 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 उलटा पाला.
तुम तुमची चव घातल्याशिवाय तुम्ही मिळत बसता रे.
काय झालं? हा बाब, अरे भाऊ, माघारी नको बोलतो, तो घरी जाय ना.
नाही नाही, तुला पुन्हा काय केलं कळायला पाहिजे.
ओ हे बघा चार लोक बघतात, तुम्ही निघा
हा,
मी काय म्हणतो, मग आपली पोर ताब्यात धरायची.
पहिले इथून.
अरे आमची पोरं आमच्या ताब्यात आहे ना.
आला बघा बघा आला झिपरे आला बघा. हा आला.
काय झालं?
ए मी काय म्हणतो, इकडे बाय माग द्या काय पाहतो? अ, या- ही पोर तुझ्यावर प्रेम करतो का तू हिच्यावर प्रेम करतो?
ती माझ्यावर प्रेम करते,
ऐक ऐक आता ऐक ऐक,
म्हणजे तू नाही करत का?
मी पण करतो, पण ती पण करती.
जास्त कोण करतो?
हा
ती
हा ऐक ऐक आता ऐक.
म्हणजे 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 तिने जर तुम्हाला भेटायला जर बोलवलं तर तुम्हाला कळतं ना की जायचं की नाही जायचं, ती तुम्हाला बळजबरी करते का?
हा मग आहे माझं जास्त प्रेम.
नाही, मला जावंच लागतं.
बघितलं? ऐका ऐका ऐका,
पाय बरं बाय, तो पोरा तो पोरा बापरे करा, तो बाहेर काढला का?
जर नाही गेली, ज- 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 जर नाही हजर गेला तिची त्याला धमक्या देती,
हा, कोण
धमकी देते, धमकी देते तुम्हाला ते,
ध- धमक्या देती.
नाही रे साहेब, बापरे धमकी देतो.
धम- ती धमकी देते ना.
काय?
धमकी देतो, धमकी देतेस तू, तू धमकी देतेस.
मी धमकी दिले
धमक्या कोणत्या देती?
हा?
ती म्हणती तू जर मला भेटायला नाही आला तर मी तुला सोडून देईन ना, लग्न करणार नाही, अशा धमकी देती.
हा मग त्या कुकुळ बाळ त्याला समजत नाही ही गोष्ट का?
हा?
आता बोला बोला आता बोला.
बोल बोल.
माझ्या पोराची पोर नापसंत आहे.
नापास.
नाही नाही, मला पसंत आहे.
आणि आम्हाला आणि आम्हाला कुठं
मला पण तू पसंत आहे,
ए!
हा
आम्हाला लग्न करायचं.
ऐ सोड
हा.
हा?
हो, तिला हात नाही लावायचा, उचलून टाकीन, उचलून
ए, ए, नीट पोर मावाली, पोर मावाली.
पहिलवान आहे तो, उच उच आपटी
उचलून टाकीन, उचलून
ए!
अरे नको.
असा उचलून फिरीन आणि पत्रावर फेकून देईन.
ते रे, काय पळत राम राम?
वाळत घालीन तुला, वाळत तो पत्रे
नाही रे, काय पळत राम राम?
नाही, यांना इथं आपली इज्जतच घालवायची, डोळे त्यांची नियतच चांगली नाही म्हणून त्यांनी तमाशा केला आमच्या दारापाशी.
तू हे बघ, नादी लागू नको माझ्या बापाच्या.
एक मिनिट एक मिनिट, आता ना खूप झालं, मला मला हे सांगायचंच होतं, आता सांगतेच. आम्हा दोघांना लग्न करायचंय आणि तुम्ही आता बैठक बसवा आणि आमच्या दोघांचं लग्न लावून द्या. तुम्ही आता विचारा काय विचारायचं, आता अजिबात भांडायचं नाही
याच्यात माझी नामंजुरी.
कस काय?
ना म्हणजे.
नाही आमची तशी लय मंजूर आहे ना, आम्ही आधी हत्तीवर बसून साखर वाटायला लागलो लगेच ना.
माझ्या पोराला तुमच्या पोरीपेक्षा चांगले चांगले थळ येत होते.
नाही नाही, मला ही सोबत करायचंय.
अरे याने का काय
हा मला नाही सोबत करायचंय.
आम्हाला नाही आवडत पोरगा.
आम्हाला अजिबात आम्हाला
हा,
याने का उंटा द्यायला काय
आम्हाला असा आम्हाला असा झिपऱ्या मुलगा अजिबात नकोय.
आम्हाला असं नाही चालत.
हा हा
मी की असा टक्कल करतो, पण मला लग्न लावून द्या माझं.
आम्हाला बिगर मिशाचा करायचंय.
मिशा काढितो मी,
हा
हा
सगळं काढितो.
फार कपडे काढून देतो.
हा आणि आम्हाला जरा असा जाडजूड पाहिजे नवरा, आमची पोरगी आहे तशी.
हा, तब्येत.
ए ए बाई ए
तुमच्या पोरीमुळे तब्येत खराब झाली.
ए
खरं
हा बा,
ए
पोरीमुळे
माझ्यामुळं
थांबा थांबा, मी त्याला ना बेबी जबाब देतो, जाडा करतो रात्री तू
नाही बेबी जॉब.
कसले बिबुगाचे बाप त्यांनी वापरे कधी होतं का असं काही?
बिबो बिबो. हा
हे बघा ऐका, मी जिमला जातो रोज, पण आता काय झालं, मी आधी लई बॉडी होती, जिम बंद आहे म्हणजे सहा महिन्यापासून, म्हणून बॉडी अशी झाली.
हा हा हम्म
जिम लावतो रोज, बारा अंडे खातो, अशी तब्येत बनितो ना तुमच्या पोरीला असा उचलून घेतला पाहिजे मी.
उचलून आपटली बाई.
हा नाही, आपलेच
आपटली पाहिजे.
आपटले पाहिजे.
आपलेच काय
कोणला?
पुरीला चुकली मग?
का बरं?
नाही नाही आपटायचं नाही.
आपटन कशाला ते?
म्हणजे आपल्याला यायचं का तुम्हाला?
नाही नाही चुकली मग.
अरे पण तुमच्या लोकांचे भांडण आहेत.
तुम्ही बोल नका.
एक मिनिट एक मिनिट.
बाय बाय डोकं करा.
उचलून आपटीन,
तो आपटायचं म्हणला ना
ओय
उचलून आपटीन.
तुला कसं सांगलं बाय.
ए तुला कळत कसं नाही? माझ्या पप्पांशी असं बोलू नको तू.
दटून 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 याच्या
हा उचलून
मी मी म्हण
दे ठेवून दे, दे ठेवून
दटून.
आपटीन म्हणजे काय?
दे.
मी म्हणलो का माझे पप्पा आहे?
हा
हा
मी म्हणलो का
हा
मी म्हटलं का म्हणजे काय?
ते कसे बोलतात माझ्या?
तुझी ही कोणती पद्धत आहे माझ्या आई वडिलांशी बोलायची? मी तुझ्या पप्पांशी नीट बोलते नाही तेव्हा झालं.
मग मी काय झिपरे आहे का?
हा
हे मला आलेलं तू मग मी काय म्हणली झिपरे?
हा
आ, मग आहे तसंच
आहेच ना
झिपऱ्याला आहेतच ना, आहेच
बोलणार ना.
आहेच ना.
ना झिपऱ्या.
तुमची तुमचा बाप मला काय बोलतो? फालतू मुलगी
हा
अय
माझ्या मुलाला घेऊन
हे
अय बाय
हा
मग आहे का तशी?
बघ ऐक, भांडण करू नका.
अय आता जे प्रेम म्हणलं केस काढलं म्हणजे टाकल्या म्हणजे महापोरा नाव उठून घ्यायचं का?
हम्म झाला का टाकल्या तो?
हा
आम्ही बोललो का टाकल्या?
हम्म म्हणजे प्रकाश काय म्हणली?
बोललो बोललो आम्ही टाकल्या नाही बोललो ना. ते झिपाड काप पहिला अगोदर, मग आम्ही विचार करू काय करायचं ते.
लग्न लावून द्या मग कापी तुम्ही केस.
काय?
गपरे बोबली का गप?
ए ए बुटूर गप ना.
ए हा बाय सांगा
ए, ए, नीट बोल माझ्या नवऱ्याला, समजलं ना?
तुला अक्कल नाहीये?
तो परत समजाव.
माझ्या पप्पांशी असं कसं काय बोलू शकतोस तू?
हा
मग
अय
हा तुझा बाप बेवडा समजलं ना?
त्यांना सांग जावई जावई मी जावई.
जावई काय जावई?
हा जा बाई.
हा
हा
अरे तू माझ्यासोबत का भांडण
मग.
मग
करते?
मग तू माझ्या पप्पाला काय पण कसं बोलतो?
मग
बुटोरनं बिटोरनं काय हे?
हम्म
हम्म
मग ते मला काय म्हणले?
बरोबर आहे.
हा मी बोलू का तुझ्या बापाला बेवड्या
हा
हम्म
गटरीत पड्या बोलू का?
हा
बोललीस आता तू.
हा
बोल बोल, तसे तसेच दिसतात
मी काय मी काय मी काय
बगल खाजा.
हे.
बॉम्बले का? मी बॉम्बले
हा बगल त्याचा
हेच ना.
मग ह्यो बुटरने
त्याचा बाप आहे ना, त्याचा बाप बगल खाजा आहे.
बगल खाजा म्हणजे?
हा?
तू धुगन खाज्या.
हा.
बघा जाऊ जाऊ एकदा आमच्या मारामारी झाल्या त्याला दहा जण मारा आलते, त्यांना असं उचलू उचलू आपटले गोदडी सारखे,
अहो काय चाललंय तुमचं?
मग
एक एक सुद्धा माणूस जाऊन दिला नाही. तेव्हा तो काय हम्म
हे डायटिंग मध्ये माझा.
हा दिसतंय डायटिंग
मग
जा घरी जा तू.
तुमची. हा
कुस्ती एक लाखाची गावातल्या.
ओ आम्हाला काही गरज नाहीये ते झिपाड तेवढं.
ती चेन लाव, चेन लाव,
काय
हा, झिपाड कापा तेवढं.
चेन लाव.
चेन आता उघडी असन पण लुंगीला चेन नसती. हा हा लुंगीवर कुस्ती खेळतो आपण.
हम्म
पन्नास हजार डिपॉझिट मी स्वतः भरेल
हा
कोणाचा?
हा बेवडा बेवडा पिऊन सगळ्यांना.
याच्यावालं.
चेन्नईचे लोक लुंगी घालतात, कमून घालतात.
हम्म आतून पॅन्टी राहतेच.
नाही नाही चेन्नई चेन नसती त्यांच्या पॅन्टीला, चेन नसती म्हणून चेन्नई चेन्नई.
हे बघा, हे हे मी काय सांगते, हे हे स्थळ आपल्या पोरीला नकोय बस.
नाही आपल्याला वेळ
हे बघ
अरे अरे आपलं लग्न करायचं ना.
आपल्याला पास नाही. ए, हात नको जाऊ पोरीच्या.
नाही नाही सोड तू मला. हे बघ इतक्या वेळ मी तुला बोलले होते लग्न करन लग्न करन,
इकडे वळ.
हा
पण ना मी तुझं वागणं बघितलं. आता मला काही
केस केस
हा
तुझ्यासोबत लग्न नाही करायचं.
अय लग्न नसेल
कापतो ना केस.
तू तिकडे काय पण काप
करायचं तर तुम्ही पळून जा.
पळून जा. ओ
पळून जा.
ए ए हा इकडे वळ.
तुमचं काय डोकं फिरलं की काय? अरे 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 ए माझ्या पोरीला कुठे घेऊन चाललास?
अगं अगं आपलं ठरलंय ना टमाट्याच्या
हा इकडे हो.
हा वाय इकडे.
वावरात लग्न करायचं.
काय ताबड जावरात तो
नाही नाही.
अय बरे ए तू एका
असंच आहे कुत्रा आणि याच्या मागं पळ, त्याच्या मागं पळ.
हा
आहे
ए डुकरा, ए डुकरा,
ए डेड बॉय डेड.
ए काय काय बोलतोय आमच्या, काय बोलतोय आमच्या पोराला, काय बोलतोय?
हा डेड. काय होत? हा?
हा आमच्या काय बोलतोय
मला कुत्रा कस काय म्हणला?
तुला असं वाटत ना हिला इकडे भेटेल का तिकडे भेटेल?
आमच्या?
हा काय रे हा बरोबर आहे ना बघ.
मला कुत्रा कस काय म्हणला तू? कुत्रा कस काय म्हणला तू? छोटा हत्ती,
तांबट्यात काय कोण बसत आहे बघ?
छोटा हत्ती.
हा
अरे तांबड कोण बसत आहे?
कोण बसता? आम्ही दोघं बसतो.
हा
अहो ते टमाट्याचं जाऊ देत ना, आपल्याला हा मुलगा नकोय. बघ असा हा असा
ए जा तू जा, तुझ्या बापाला घेऊन जा
चल लेक लेक.
गुंडा आहे हा गुंडा.
आणि इथून पुढे ना मला तोंड नको दाखवूस.
वांग्या भरीत करीन भरीत.
ए बटाट्या बटाट्या निघ.
बघ
ठेसून ठेसून
हा
असा गुंडा, असा गुंडा मवाली करणार मुलगा तो नवरा.
लेक. ए?
लाज नाही वाटत तुला? माझ्या पप्पाला एवढं बोलतोस आणि मला खोटं बोलतो तुझ्यावर प्रेम आहे.
अगं
प्रेम असलं असतं ना तू माझ्या आई बापाची इज्जत
हं?
चला
चल
काढलीच नसती.
तुम्ही
निघ रे.
माझा अपमान केलाय तुझ्या आई
घरात चला.
जा
बापानी.
ए ए आम्हाला
इथून,
तो पोरा घेऊन जाय नाही तर राडे होते.
नकोय, तुम्ही निघा इथून, निघा, आम्हाला नकोय.
अगं तू यांच्यामुळे आपलं प्रेम विसरली.
जा, गेला प्रेम भीम खड्ड्यात.
आई तरी जाय.
निघ इथून,
नाही जा,
नेक
निघा निघा, ए,
आम्हाला नाही करायचं, निघा
नेक
निघ निघ.
निघा इथून, निघा. त्या बेवडा बेवडा बापाला पण घेऊन जा बरोबर.
नेक.
ऐक ना, असं नको करू यार,
नाही
नाही नाही, निघ इथून,
चुकलं ना.
नाही नाही होणार.
निघ.
तू लग्न कर फक्त कोणासोबत तुला सांगतो
हा कर
हा जा,
हा ते बघू
वय.
मी.
आमचं आम्ही, जा.
आपले फोटो व्हिडिओ दाखिले नाही तिथून पुढे
हा दाखव दाखव जाय
हा दाखव, जा
हा जा,
जाय.
जा जा.
मी गाग्या सगळं लावून दिलं वाटलं तर जाय.
तुला तुला सांगतो मी, तू नादी नको लागू माझ्या.
मी गाग्या सगळं लावू दे महापुरीचं.
कोल्हापूर पर्यंत कोल्हापूर पर्यंत माझे पैलवान मित्र आहेत, पैलवान.
काय काय सगळं.
हा जा जा जा. भेट काय ते मला काय घेऊन आ.
आणि ईशा ईश
ए
अरे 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 असं काय करताय?
ए त्या नाही नाही पोर कुठे?
अरे पोरगी माझी, माझी पोरीला,
हा?
माय पोर आणू दे,
हा?
पोरीला आणून द्या पहिले आमच्या
हा?
पोर आणू दे,
बरं बरं
पोरीला आणून द्या, समजलं ना?
पोर आणू दे रे बा, लगेच
लगेच.
हा आणून,
केस करीतो आहो.
हं.
हा जा, गप गुमान सांगा त्या
हा लवकर दे.
बरं मी काय
पोराला पोरगी
हा
म्हणतो, तुम्ही जा घरात.
सोडायला. हा
काल कर काल.
चला तुम्ही पोर पाहायला.
हा चाल.
पोर
कोण
नाही तुम्ही ना.
आ मी कशाला, मी कशाला?
मग बाय बायको येतो काय तू?
अरे मी माझा का हात पकडताय?
तुझ्या आईचा नालायक ते म्हणजे तो पोरा गेली बाई पोरा, तू आता बाय बायको येतो काय? नाही नाही चाल पाहून ये, चाल चाल ग चाल.
नाही नाही पाहायला पोर. नाही नाही, गेले बघा ते बाहेर, ते डोंगर चढून गेले वाटतं वर.